कस्तुरबा रुग्णालयामध्ये एक वेगळाच वाद पेटला होता. रुग्णालयामधील कक्ष अधिकारी Rajendra kadam यांनी निवृत्ती सोहळ्याच्या निमित्ताने सर्व सहकाऱ्यांना Prabodhankar thackeray यांचं पुस्तक भेट दिलं.
घेणार ना तरी पण मी हे नाही घेणार, कारण की त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
पण काही महिला कर्मचाऱ्यांनी पुस्तकं घ्यायला नकार दिला आणि ते फेकलं असा आरोप केला जातोय.
मी सगळ्यांच्या समोर
तर प्रबोधनकारांचं पुस्तक भेट देण्यामध्ये गैर काय असा सवाल मुंबई महानगरपालिकेच्या कामगार संघटनेनं विचारला.
आणि मला तुम्हाला एक एवढं सांगायचंय, तुम्हाला हिंदू धर्माबद्दल एवढं आहे ना, तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे पुस्तक घेऊ पण नका.
या प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या Kishori pednekarांनी कस्तुरबा रुग्णालयाला भेट दिली आणि घडलेला प्रकार जाणून घेतला. यानंतर त्यांनी Rajendra kadam यांच्या पुस्तक वाटण्याच्या भूमिकेवरच शंका उपस्थित केली आहे.
चला,
1925 साली लिहिलेलं पुस्तक आता वाटून काय साध्य करायचं होतं, यामागे काय राजकारण आहे असा सवालच आता Kishori pednekar यांनी विचारलाय.
मी तुम्हाला भगवद्गीता तिथे तुम्ही इथे बसून वाटणार का? घेणार ना तरी पण मी हे नाही घेणार, कारण की त्यामध्ये भगवद्गीतेमध्ये चांगले सुविचार आहेत, ह्याच्यामध्ये सगळं हिंदू धर्माबद्दल वाईट लिहिलेलं आहे.
भावना दुखावली असतात, मी सगळ्यांच्या समोर माफी मागतो. अजून काय?
आणि त्याला कलर दिलाय.
ना तर हिंदू धर्मावाल्या मुलींकडून तुम्ही हे पुस्तक घेऊ पण नका.
प्रबोधनकार ठाकरेंचं नाव घेऊन या गोष्टीला कलर दिलेला आहे. समजा हे वाटलं, हे वाटण्याचं काय, हे कशासाठी वाटत होता? हे 1925 पूर्वीच आहे. आपण कुठल्या सालात आहोत? 100 वर्ष पूर्ण झाले, आपण कुठे आहोत? त्यामुळे मी अशा गोष्टीचा निषेध करते.
ज्यावेळी Rajendra kadam कक्ष परिचर आहेत, आमच्याकडे जे पुस्तक घेऊन द्यायला आले होते त्यांच्या रिटायरमेंटचं गिफ्ट म्हणून, प्रथमतः तर त्यांनी ती परमिशन आमच्या वरिष्ठांकडनं घेतली नव्हती पुस्तक वाटपाची, आणि ते पुस्तक द्यायला आले ते मी त्यांना म्हटलेलं मला हे पुस्तक नकोय, तुमचं गिफ्ट नकोय, तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा. तरी त्यांनी 20 मिनिटं माझ्या कामातील अमूल्य वेळ खर्च करून मला खूप त्यांनी फोर्स करायचा प्रयत्न केला की तुम्ही हे पुस्तक घ्या, तुमचं प्रबोधन होईल त्याच्यामधून. म्हटलं नको, आम्हाला समाजात काही तेढ होण्यासारखं काही पुस्तकातलं नको आहे. तरी सुद्धा त्यांनी जाताना माझ्यासोबत माझ्याबरोबर असलेल्या 2 परिचारिकांची तिन्ही पुस्तकांची 3 लिफाफे माझ्या टेबलवरती ठेवून ते निघून गेले.